नमस्कार मित्र हो, अलेक्झांडर the great हा ग्रीक राजा जग जिंकायला निघाला आणि भारतातल्या सिंधू, सतलज, चिनाब, रावी, झेलम ह्या नदींच्या दुभागात आल्यानंतर त्याचं युद्ध भारतीय राजा राजा पोरस याच्याशी इसवी सन पूर्व तीनशेच्या दरम्यान झालं आणि त्यात राजा पोरस हरला. जेव्हा अलेक्झांडरच्या समोर राजा पोरसला आणण्यात आलं तेव्हा त्याने विचारलं की राजा, तुला कशा पद्धतीने वागवलं जावं? तेव्हा त्याने सांगितलं की मला राजासारखं वागवलं जावं. आणि हे ऐकून ग्रीक राजाने त्याला अभय दिलं, जीवदान दिलं. त्यानंतर पंधराशे वर्षानंतरच्या काळामध्ये बारा अकराशे ब्याण्णवच्या दरम्यान एक मुस्लिम राजा मोहम्मद घौरी हा घौर प्रांताचा रहिवासी, या मोहम्मद घौरीने तराईच्या जंगलामध्ये भारतीय राजा पृथ्वीराज चव्हाण याच्याशी अकराशे ब्याण्णवच्या दरम्यान युद्ध केलं आणि पहिल्या युद्धात तो हरला. नंतर दुसऱ्या युद्धात त्याने पृथ्वीराज चव्हाणला हरवलं आणि त्याने पृथ्वीराज चव्हाणला अफगाणिस्तानात घेऊन जाताना त्याने त्याला अक्षरशः बांधून ओढत नेलं. मित्र, हा फरक आहे दोन संस्कृतीमधला, दोन विचारामधला आणि दोन देशातल्या सभ्यतेमधला आणि दोन धर्मामधला. नमस्कार.